मंडळी नमस्कार. स्त्री अत्याचार हा विषय संपूर्ण महाराष्ट्रातच नव्हे तर सगळ्या भारतात मर्यादा ओलांडलेला विषय आहे असं म्हणलं तर काय चुकीचं ठरणार नाही. कल्याणच्या सुभेदाराची सून साडीचोळी देऊन परत पाठवणाऱ्या, लेकी सोन्याला पाठवणाऱ्या राजाच्या पाटलाचा चौरंगा करणाऱ्या युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रामध्ये जेव्हा पाथर्डीसारखी घटना घडते आणि लेकीबाळींच्या सुरक्षतेचा प्रश्न निर्माण होतो, पुण्यात चालत्या स्कूल बसमध्ये दोन चिमुकलींवर झालेला लैंगिक अत्याचार असो किंवा बोपदेवच्या घाटामध्ये घडलेला सामूहिक लैंगिक अत्याचार असो, सख्ख्या बापाने पोटच्या मुलीवर केलेल्या अत्याचाराची घटना असो किंवा बदलापूरच्या चिमुरडीवर झालेला लैंगिक अत्याचार असो, शाहू फुले आंबेडकरांच्या या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये जेव्हा अशा घटना घडतात तेव्हा मित्र हो प्रश्न पडतो की ही आहे का आपल्या महाराष्ट्राची संस्कृती? शिक्षिकेची भीती निर्माण होईल असे कायदे तर हवेच, त्याबरोबर प्रशासन कायदा सुद्धा हवा. पण स्त्रीला कधी दुर्गा तर कधी महिषासुरमर्दिनी व्हावे लागेल तर आणि तरच या घटनांना आळा बसेल. स्त्रीविषयी गांभीर्य असलेला हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तोपर्यंत धन्यवाद.